चैतन्याचा गाभा विठेवरी उभा, नंदननगरीत बारा फूट विठ्ठलाचे लोकमूर्तीचे लोकार्पण. पुंडलिक वरदेव हार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय घोषात आराध्य दैवत भगवान विठ्ठलाचा बारा फुटी मूर्तीचे लोकार्पण आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर रविवारी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरात असलेल्या विद्युत आकर्षक रोषणाईने संपूर्ण परिसर झगमगून गेला होता. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून नगर परिषदेच्या माध्यमातून शहरातील लोकनेते स्व बेटेसिंग भैया सूर्यवंशी उद्यानाचे दर्शनी भागाच्या ठिकाणी उंचावर बारा फुटाची मूर्ती स्थानापन्न करण्यात आली. तत्पूर्वी महापूजा करण्यात येऊन आरती झाली. लोकार्पण सोहळा प्रसंगी विठ्ठल भक्तांच्या आनंद गगनाला भिडलेला होता. विठ्ठला विठ्ठला हरिओम विठ्ठला जय घोष आणि भाविकांच्या निस्सम भक्तीने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाट्य मंदिरात आषाढी निमित्त भाविकांचा उपवास असल्याने फराळाचे वाटप शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम सूर्यवंशी सूर्यवंशी यांनी केले. विठ्ठलाची मूर्ती गरीब, श्रीमंत, शेतकरी, कष्टकरी आणि सर्व भक्तांना भक्ती, प्रेम आणि समता यासारख्या मूल्याची प्रेरणा देईल. प्रेम द्या आणि सहानुभूती यासारख्या गुणाची शिकवण आपल्या वारकरी संप्रदायातून मिळत असते. त्याचेच प्रतीक बा विठ्ठल आहेत. Girna varta news विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.